नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश भोसले सेकंड होम प्रॉपर्टीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक उत्तम गुंतवणूक करायची असेल तर ती लँडमध्ये करावी, कारण जमिनीचे दर हे दिवसेंदिवस वाढतच असतात. आपण आहोत मुरबाडमध्ये, मुंबईपासून साधारण अडीच ते तीन तासाच्या अंतरावरती माळशेज घाटाच्या अगदी पायथ्याशी आपण आहोत आणि इथे मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक सतरा एकरचा फार्मलँड प्रोजेक्ट. मित्रांनो, प्रत्येक प्लॉट हा वीस गुंठ्याचा इथे आपण डिमार्केशन करून ठेवलेला आहे आणि तुम्हाला जर फार्म हाऊस करायचं असेल तर हा प्रोजेक्ट आपल्यासाठी उत्तम होऊ शकतो. मुंबईपासून फक्त तीन तासाच्या अंतरावरती चारी बाजूने निसर्गाने नटलेला असा हा परिसर आहे. पावसाळ्यामध्ये तर अप्रतिम वातावरण इथे आपल्याला दिसून येतं. आपण बघू शकता की प्लॉटला आपण डिमार्केशन केलेलं आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला सेपरेट सात बारा मिळून जातो. मित्रांनो, या साईटला जर व्हिजिट करायची असेल आपल्याला तर मला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, ही साईट व्हिजिट करू शकता आणि आपली एक सुंदर गुंतवणूक लँडची आपण या माध्यमातून करू शकता. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, जरूर मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि एक आपली चांगली इन्व्हेस्टमेंट फार्मलँडमध्ये करा. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जरूर ह्या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.